चाललाय घटाचा राडा काढायचा. राडा काय आवरा नाही झालाय भावा बहिणींना, काय करावं. तर दार बंद करून मला तर काम करावं लागतंय, काय सांगायचं तुम्हाला. कशामुळे काय इकडं कागद लावलाय, खिडक्या लावल्या ते. आणि चाललंय माझं काम. काय झालंय, आज बैलपोळा आहे आमच्याकडला आणि बैलपोळा असल्यामुळे तुम्हाला सांगते पाऊस तर येणं त्याला काय सांगावं लागणार नाही. पावसाचं वातावरण लय झालंय, आबाळ नुसतं काळकोट झालंय, आबाळ नुसतं पाण्यानं कसं भरलंय, कधी पाऊस येईल काय सांगता यायचं नाही, लय आबाळ भरले. त्यात चाललंय माझं पावसाचं आवरायचं. आता पलीकडलं घर मी धुतलं, भांडी हे घासले, तुम्हाला दाखवते मी. तर त्यात विषय काय झाला, तुमचं दाजी आणि आमच्या सासूबाई गेले ते उद्या घटाचं सामान आणायला, जे काय सामान असतं ते आणायला गेल्या, ते धान्य हे ते असतं ना ते आणायला गेल्या. वावरी हे ते आणून ठेवली बरं का, वावरी असते ना आपल्या शेतातली माती असते. लोक एवढे राहिले ते अजून भांडे माझे घासायची, हांडं डबं किटल्या तांबे घासलं. दाखवते तुम्हाला. अयो वैताग आला माझा. त्यात गरम होतंय, फॅन लावून चालू होतं माझं काम. दार लावले, लय वारं घेऊन सुटलंय अहो. लाईट लावली घरीच, घरात नाही अजून 5 पण नाही ते वाजले. आबाळ फटाकलं बरं का तरी, काळाझर झालंय आबाळ आहे ना. पावसाला काही म्हणून सांगावं लागत नाही. बरोबर भांडे घासून ठेवले. रॅक पुसलं जरा साबणाने मस्तपैकी असं रॅक पुसलं, खाली बसते जरा. एवढा राडा काढलाय काय सांगायचं तुम्हाला. तिथं मी देवही ठेवते ना त्या कडापावर, मंदिर असतं, पण ते आता मंदिर मी तिथनं काढलेलं आहे, कारण की ते सगळं वाटा ही जे आहे ना चांगला धुवून घेतलेला आहे मी. उद्या घट बसल्यानंतर ना माळ तुम्हाला सांगते देव काय पूजत नाही ते 9 दिवस पैगे पुनवपर्यंत काय तर असतं. अजून एवढे झाले ते भांडी, आता तिकडं अजून राहिले ते त्या घरात आहे का. आता काय राहिले डबं, पियाची भांडी हांड ही ते राहिले घासायचं. बाकीचं हे घर धुतलं किरसून ना घासू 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 काढले. वारं कसलं सुटले, वारं लय सुटले, आबाळ नुसतं गरासतंय.
वारा सुटलाय जबरदस्त. पडला तर पाऊस लय पडणार आहे भाऊ बहिणी, कारण की गरमी तर एवढी होती ना, म्हणजे एवढी धग आहे ना सांगता सोय नाही. मस्तपैकी गॅस पुसलाय, म्हणजे हेकडचं तर झालं, हे किचन कडलं आहे ना, किचन कडलं सगळं आवरलेलं आहे मी. आता आवरायचं कुठलं राहिलंय जे ही आता हे घर आहे ना पलीकडलं, पलीकडलं घर आणि तुम्हाला सांगते पियाची भांडी आहेत ना ती घासायची राहिले ती. अजून आंघोळीचं बाथरूम हे घासायचं मला काढला म्हणजे सगळ्याच तसं तर घाटामध्ये सगळा राडा काढावाच लागतो, त्यात काय वाद नाही. पण असं बी मी जर कधी साफसफाई जर करायला काढले ना तर मग तुम्हाला सांगते पूर्ण साफसफाई माझी असते एकदम क्लिअर खटस. त्यात काय झालं तो असं वाटलं होतं की दिवाळीपर्यंत होईल जरा घर आपलं व्यवस्थित नवरात्रीमध्ये घाटामध्ये, कारण की ह्याला कलर 2 वर्ष झालं कलर नाही. कलर जर मारला का नाही एकदम असं टकाटकमध्ये घर दिसणार बरं का. पण ते काय झालं, भिंतीचं काम करायचं आणि ती खिडकी बुजवून घ्यायचं ना, त्यासाठी राहिलेलं आहे. नाहीतर परत काय भाऊ बहीण मला म्हणतील की योगिता सगळं व्यवस्थित केलेलं आहे मग घराला कलर हे मारून घे. तसे तर मला बहिणी म्हणत होत्या की योगिता घराला कलर हे मार, तर घराला कलर हे मला मारायचा आहे बरं का भाऊ बहिणींनो. पण त्यात विषय काय झाला की आपल्या त्या खिडकी मला आहे ना ती खिडकी बुजवायची आणि तुम्हाला सांगते भिंतीचं काम करायचं आहे. बाहेरून प्लॅस्टर नाही आपल्या घराला. आपलं हे जे घर आहे ना बाई एका बांधकामावरच आहे, म्हणजे एका इटेच्या बांधकामावरच आहे. ह्याला काही रिंग नाही काय नाही. आणि आमच्या इथं कसं आहे धर नाही आमच्या इकडे कसलीच, काळं रान आहे ना, अजिबात धर नाही, कसली धर नाही. काळं रान असल्यामुळे तुम्हाला सांगते ही पण अशी घर असं चिरतं सगळं, ही कसं चिरलेलं आहे असं सगळं चिरतं. देवाच्याकडे बी तो का ते चिरलं ते सगळं सिमेंटनं भरून घेतलेलं आहे. मग आता जर आपल्याला घराचं काम जर करायचं म्हणलं ना तर तुम्हाला सांगते पूर्ण असं गवडी बुलवून पूर्ण त्या चिरा ही सगळ्या लिपून घ्यायच्या. चिरा ही लिपायच्या, परत पत्र्याच्या कडेने ज्यातनं पाणी ही निघतंय ना ती पूर्ण असं लिपून घ्यायचंय. आणि त्यानंतर ना मग तुम्हाला सांगते घराला कलर बिलर मारून एकदम टकाटकमध्ये करायचं. पण तवर असं मला वाटत होतं की सणाला होईल, कारण की दिवाळीला आणि नवरात्रामध्ये हे का नाही आपलं घर एकदम कलर बिलर मारला असतं का नाही एकदम फ्रेश दिसलं असतं, भारी वाटतं, वातावरण बी चांगलं वाटतं. पण आता काय करायचं, न इलाज असल्यामुळं नाही काय करू शकत आपण. तर असू दे चला, आता निमे अर्धे घासले ती भांडी मी, निमे घासायची राहिली ती माझी, तर घासून घेते मी आता भांडी. हंड डबं काय करायचं, असू दे चला, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच.